नमस्कार. रमा खूपच शांत बसलेली असते. त्याच वेळेला तिथे शशिकांत मुकादम आलेला असतो. शशिकांत मुकादम रमाला बोलतो, रमा, रमा खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही का माझी माफी मागताय? तुम्ही तर माझ्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावलीत. तुम्हाला जे पाहिजे होतं ते तुम्ही केलं आणि आता माफी मागून तुम्हाला काय मिळणार आहे? तुम्हाला माझी माफी मागायची गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी शशिकांत मुकादम रमाचे पाय धरतो आणि बोलतो, रमा, रमा खरंच माझं चुकलं, रमा मला खरंच माफ कर. त्याच वेळेला तिथे सीमा आलेली असते आणि सीमा शशिकांतला रमाच्या पायाशी झुकलेलं बघते. तेव्हा सीमाला खूपच आनंद होतो. सीमा शशिकांतला जोरात ढकलून देत म्हणते, रमा, रमा या माणसाला माफ करू नकोस, हा माणूस खोटारडा आहे. रमा या माणसावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, आई, आई तुम्ही शांत व्हा, तुम्ही हायपर होऊ नका. तेवढ्या तिथे इरावती, पार्वती आजी, अक्षय सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, काय झालं काय? तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही आई, तुम्ही शांत व्हाल का? त्यावेळेला पार्वती बोलते, रमा काय झालं? तेव्हा रमा घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, शशिकांत अरे काय करतोयस तू हे? तेव्हा शशिकांत बोलतो, आई, आई माझं चुकलं, इतके वर्ष मी रमाचा फक्त विश्वासघात केला. त्या पोरीने मला जेलमधून सुद्धा सुटण्यासाठी मदत केली, पण तरी सुद्धा मी तिला अक्षयपासून वेगळं केलं या इरावतीच्या नादाला लागून. तेव्हा अक्षय हादरतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला इरावती आत्या बोलते, दादा काय चाललंय तुझं? अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? उगाच माझ्यावरती कसले बसले आरोप करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती असं बोलताच शशिकांत बोलतोय, इरावती गप्प बसा, इरावती उगाच खोटं बोलू नकोस. आज रमा या घरात आले, खरंच मानलं पाहिजे देवाला, देवाने परत एकदा माझ्या अक्षय रमाला एकत्र आणण्याचा निर्णय घेतलाय आणि तू त्या निर्णयात खोळंबा आणू नकोस, प्लीज मेहरबानी कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, हे सर्व काय चालू आहे? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय हेच खरं आहे, खरं तर या इरावतीमुळेच तुमच्या दोघांमध्ये फूट पडली. अरे हिनेच हॉस्पिटलमध्ये रमाला धमकावलं होतं, तुझ्या जीवाची भीती घातली होती, म्हणून रमा हे घर सोडून गेली होती. पण तुझ्या मनात मात्र तिने साईबद्दल विष कालवलं, साई आणि रमाचं काहीतरी आहे असं सांगितलं, पण खरं सांगायचं तर रमा आणि साई फक्त मित्र होते. तेव्हा मात्र अक्षय इरावतीला बोलतो, आत्या तुला हे सर्व करून काय मिळालं? आत्या तू असं का वागलीस सांग ना.
त्यावेळेला लगेच इरावती बोलते, काही नाही अक्षय, मी माझ्या प्रेमाचा बदला घेतला. मला तुमच्याशी अजिबात संबंध ठेवायचे नव्हते. अक्षय, मला तुमच्यासारख्या माणसाला धडा शिकवायचा होता, म्हणून तर मी हे सर्व केलं. त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे झालं. तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती, आता तुझ्या आयुष्याची वाट लागलीच समज. तू माझ्या आयुष्याशी खेळलीस ना, आता बघ तुझ्या आयुष्याची वाट कशी लागते ती. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं अक्षय, तुझा या माणसावरती विश्वास आहे, माझ्यावरती नाही. तेव्हा शशिकांत इरावतीचा गळा ओवायला जातो आणि म्हणतो, गप्प बस, माझ्या मुलाच्या आयुष्याची माती केलीस आणि त्यात मला सुद्धा सहभाग केला. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, सोडा शशिकांत मुकादम, इरावती आत्याचा गळा सोडा, कारण तुम्ही सुद्धा काही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाही आहात. तुम्ही सुद्धा हे सगळं केलंतच ना, तिच्या या प्लॅनमध्ये तुम्ही सुद्धा सामील झालातच ना. लगेच शशिकांत मुकादम अक्षयचे पाय धरतो आणि अक्षयला बोलतो, अक्षय, अक्षय मला माफ कर, माझं चुकलं. अक्षय, खरंच माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. अक्षय प्लीज मला माफ कर, शेवटची एक संधी दे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, संधी आणि कुणाला? तुम्हाला? मला तुम्हाला संधी द्यायचीच नाही. हीच संधी देऊन रमाने चूक केली. जर का रमाने ही संधीच दिली नसती तर कदाचित आज तुम्ही आमच्या आयुष्यातच नसतात, कदाचित तुम्ही आमच्या आयुष्यात लुडबुड केलीच नसती आणि तिथेच खरं तर माझं चुकलंय. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, प्रत्येक वेळेला येता जाता माझा अपमान करायची गरजच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी जे काही केलं ना ते या घराच्या भल्यासाठी केलं. तेव्हा अक्षय बोलतो, तुझं भलं तुझ्याजवळ ठेव इरावती मुकादम, आता मात्र तुझ्या आयुष्याची वाट लागणारच. इन्स्पेक्टर साहेब प्लीज अरेस्ट करा आणि जाताना या शशिकांत मुकादमला सुद्धा घेऊन जा. तेव्हा रमा बोलते, प्लीज हे सर्व थांबवा, काय चाललंय तुमचं? अहो परत त्याच त्याच गोष्टी करू नका. इरावतीला अरेस्ट करायची असेल तर करा, पण बाबांना पश्चाताप झालाय आणि त्यांना अरेस्ट झालेलं मला चालणार नाही. प्लीज हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच खुश असते. पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय बघितलंस रमा किती विचार करते या घराचा, या घरातल्या लोकांचा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो ना, पण तिचा ज्या वेळेला विचार करायचा होता तेव्हा तुम्ही कुणीच केला नाही. तेव्हा रमा बोलते, तुम्ही तरी केलात, तुम्ही तरी विश्वास ठेवलात का? आपलं प्रेम एवढं तकलादू झालं होतं की तुमचा माझ्यावरती विश्वासच नव्हता, तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवू शकला नाहीत.
बोला ना, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात का अक्षय मुकादम? नाही ना? मग नका बोलू तुम्ही. मला तुमच्याशी काही बोलायचं नाही अक्षय मुकादम. जेवढी चूक या लोकांची आहे ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने चूक तुमची आहे, कारण आपल्या प्रेमामध्ये विश्वासच नव्हता. तुमचं जर का माझ्यावरचं प्रेम असं असं नसतं ना, तर कदाचित आपला संसार सुखाचा झाला असता, कदाचित आपण सगळेजण खुश राहिलो असतो. पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. अक्षय मुकादम, आता सर्वच गोष्टी संपलेल्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद झाल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि बोलतो, रमा मला कळतंय तुला काय बोलायचं आहे ते, पण रमा प्लीज समजून घे. रमा, मी मुद्दामून काही केलं नाही, तेव्हाची सिच्युएशनच तशी होती. तेव्हा रमा बोलते, का सिच्युएशन कशी असू देत अक्षय मुकादम, पण तुमचं माझ्यावरती प्रेम होतच ना की नव्हतं? सिच्युएशन कशीही असली तरी सुद्धा तुमचं प्रेम कुठे गेलं होतं माझ्यावरचं? तुमचा विश्वास कुठे होता? बोला ना अक्षय मुकादम, बोला. मला दुसरं काहीच ऐकायचं नाही अक्षय मुकादम. तेव्हा मात्र अक्षयचं तोंडच बंद झालेलं असतं. अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय म्हणतो, सॉरी रमा, माझं चुकलंय, मला कळलंय, पण प्लीज तू मला माफ कर. त्यावेळेला मात्र रमा खूपच खुश असते. रमा बोलते, माफी मागताय तुम्ही आणि माझी? तेव्हा लगेच सीमा बोलते, माफ कर ना ग माझ्या मुलाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.